नात्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार, माधवनगर येथील तरुणाला बावीस वर्ष सश्रम कारावास. नात्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या वासुदेव उर्फ रोहित दादासाहेब चव्हाण, वय वर्ष सत्तावीस, राहणार रविवार पेठ, माधवनगर, तालुका मिरज, सध्या जुना हरिपूर रस्ता, तेलुगू चर्चजवळ, समतानगर, मिरज याला बावीस वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा जिल्हा न्यायालयाने सुनावली आहे. जादा सहजिल्हा व सत्र न्यायाधीश डी एस हातरोटे यांनी गुरुवारी हा निकाल जाहीर केला. रोहित चव्हाण याला लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायद्यानुसार पोक्सो दोषी धरण्यात आलेला आहे. बावीस वर्षे सश्रम कारावासासोबत पन्नास हजार रुपये दंडही भरायचा आहे. दंड न भरल्यास आणखीन एक वर्ष कारावास भोगावा लागणार आहे. या प्रकरणातील मुलगी अल्पवयीन व रोहितच्या नात्यातली आहे. रोहितने नात्याचा, तिच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. मिरजे समतानगरमध्ये भाड्याच्या खोलीत, ख्वाजा बस्तीमध्ये आपल्या बहिणीच्या घरात आणि माणिकनगरमध्ये रेल्वेच्या पडक्या खोलीत अत्याचार केले. एक फेब्रुवारी ते वीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत हा प्रकार घडला. तिने विरोध केला असता तिच्या आजीला व वडिलांना ठार मारण्याची धमकी दिली. जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. याची माहिती मिळताच तिच्या आजीने मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पी सी बाबर यांनी केला. पोलीस कर्मचारी अमोल पाटील, सुनीता कांबळे, रुक्मिणी जुतकर यांनीही तपासात सहभाग घेतला. Bureau report, S B N Marathi, Sangli.